बघा, दोन रेल्वे विरुद्ध दिशेने धावताना प्लॅटफॉर्मवरील उभ्या व्यक्तीला अनुक्रमे 28 सेकंद आणि 18 सेकंदामध्ये पार करतात. त्या रेल्वेंना एकमेकींना पार करण्यास जर 26 सेकंद लागले असतील तर त्यांच्या वेगांचं गुणोत्तर किती? प्रश्न सोडायचा कसा सर? लेकरांनो, प्रश्न कोणताही असू द्या, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्वच प्रश्न हे ऑलरेडी अपलोड आहेत. तुमच्या अगोदरच्या कोणीतरी परीक्षार्थ्यांना ते विचारलेले असतात. जे प्रश्न नाहीच सापडत बिनधास्त विचारा. माऊलीच्या कृपेनं वाघसर नित्य नेहमीच अहोरात्र तत्पर असतात. हा प्रश्न कसा सोडायचा सर? लेकरांनो, दोन रेल्वे परस्पर विरुद्ध दिशेने धावत आहेत. प्रश्न विचारला की ह्या दोन रेल्वे धावताना प्लॅटफॉर्मवरील उभ्या व्यक्तीला, प्लॅटफॉर्मवर एक व्यक्ती उभा आहे, लक्षात घ्या, एक व्यक्ती हा उदाहरणार्थ हा व्यक्ती उभा आहे, एक रेल्वे इकडं चालली, एक रेल्वे इकडं चालली, एक रेल्वे या व्यक्तीला 28 सेकंदात तर दुसरी रेल्वे त्या व्यक्तीला 18 सेकंदामध्ये ओलांडते, लक्षात घ्या. आणि त्या दोन रेल्वे एकमेकींना ओलांडण्यासाठी, ह्या दोन रेल्वे एकमेकींना ओलांडण्यासाठी 26 सेकंद, लक्ष द्या, एवढा अवधी घेतात. हा प्रश्न आणि या प्रश्नांचा गुत्ता सोडवायचा कसा सर? समजेल अशा भाषेमध्ये समजावून सांगा, लक्ष द्या. आता काही गोष्टी बारीक लक्ष द्या. जसं पहिली रेल्वे, पहिल्या रेल्वेचा वेग उदाहरणार्थ V1 समजू. V म्हणजे कशासाठी V घ्यायचं तर व्हेलॉसिटी म्हणजेच वेग. वेग ह्या शब्दासाठी इंग्रजीमध्ये एक शब्द आहे व्हेलॉसिटी. पहिल्या रेल्वेचा वेग V1, दुसऱ्या रेल्वेचा वेग त्यासाठी V2 हे चलपद लक्षात ठेवा. आता दुसरा एक प्रश्न मनाशी विचारा की पहिल्या रेल्वेची लांबी किती? पहिल्या रेल्वेची काय हो लांबी किती? हे लांबी म्हणजे अंतर असते आणि अंतर म्हणजे वेळ गुणिला वेग असतो. पहिली रेल्वे प्लॅटफॉर्मवर उभ्या असलेल्या व्यक्तीला 28 सेकंदात ओलांडते. मग पहिल्या रेल्वेची लांबी यासाठी आम्ही चलपद वापरायचं L1. पहिल्या रेल्वेची लांबी L1 आहे असं समजायचं. आता पहिल्या रेल्वेची लांबी काढायची म्हणजे लांबी म्हणजे अंतर आणि अंतर काढण्यासाठीचं सूत्र वेळ गुणिला वेग. मग पहिल्या रेल्वेचा वेग हा V1 आहे, म्हणून हा V1 याच्यासोबत गुणिला पहिली रेल्वे प्लॅटफॉर्मवर उभ्या असलेल्या व्यक्तीला ओलांडण्यासाठी 28 सेकंद एवढा अवधी घेते, म्हणून हा वेळ इथं दर्शवा 28 सेकंद. म्हणजे इथं L1 म्हणजे काय तर 28 V1 पहिल्या रेल्वेची ही लांबी. बर ठीक आहे. दुसऱ्या रेल्वेची लांबी किती हा प्रश्न मनाशी. दुसऱ्या रेल्वेची लांबी, दुसऱ्या रेल्वेची लांबी किती हा प्रश्न मनाशी करा. दुसरी रेल्वेची लांबी आणि त्यासाठी L2 हे चलपद वापरा. लांबी म्हणजे अंतर आणि अंतर काढण्यासाठीचं सूत्र वेळ गुणिला वेग, लक्षात घ्या. मग आता या दुसऱ्या रेल्वेचा वेग काय आहे इथं आपण मांडला V2. मग हा V2 तिचा वेग याच्यासोबत गुणिला ही दुसरी रेल्वे प्लॅटफॉर्मवर उभ्या असलेल्या व्यक्तीला ओलांडण्यासाठी 18 सेकंद एवढा अवधी घेते. मग हा 18 सेकंद इथं गुणिला घ्यायचे लेकरांनो, लक्ष द्या. मग हा गुणाकार L2 म्हणजे काय तर 18 V2. एक साधा आणि सोपं सूत्र आहे. जेव्हा रेल्वे परस्पर विरुद्ध बाजूने प्रवास करतात तेव्हा त्यांच्या वेगाची बेरीज करायची असते. इथं प्रश्नामध्ये दोन रेल्वे एकमेकींना पार करण्यासाठी 26 सेकंद लागतात किंवा 26 सेकंद एवढा अवधी घेतात. वेळ दर्शवली म्हणून वेळ बराबर अंतर भागीला वेग असतो. मग आता हा दर्शवलेला 26 सेकंदाचा वेळ इथं मांडा, बराबर अंतर म्हणजे काय तर L1 अधिक L2. हे L1 L2 म्हणजे काय? L1 म्हणजे पहिल्या रेल्वेची लांबी, L2 म्हणजे काय दुसऱ्या रेल्वेची लांबी. याला भागीला असते वेगांची बेरीज म्हणजे V1 अधिक V2. हे V1 V2 काय हो? पहिल्या रेल्वेचा वेग, दुसऱ्या रेल्वेचा वेग. आता याच्यामध्ये किमती मांडा, जसं की 26 बराबर L1 काय आहे, तर L1 आहे 28 V1. या L1चा व्हॅल्यू आला 28 V1. कसा आला, काय आला तुम्हाला सांगितलं या अगोदर. मग 28 V1 इथं मांडा, याच्यासोबत अधिक L2 म्हणजे काय आहे 18 V2. हे 18 V2 इथं मांडा, लक्ष द्या, भागीला V1 आणि V2 हा पहिल्या आणि दुसऱ्या रेल्वेचा अनुक्रमे वेग V1 V2. आता V1 आणि V2 हे पद इकडे येताना म्हणजे 26 कड जाताना गुणीला स्वरूपात मांडावे लागतात. लेकरांनो इथं मांडणी करा, जसं की 26 कंसामध्ये घ्या V1 अधिक V2, समोर 28 V1 अधिक 18 V2. 26 कंसातील पदाला गुणिला गुणाकार करा, जसं की 26 V1 अधिक 26 V2 बराबर 28 V1 अधिक 18 V2. आता सारखे असलेले पद जवळजवळ घ्या, जेणेकरून त्यांच्यामधली बेरीज आम्हाला किंवा वजाबाकी आम्हाला सहज करता यावी. मग आता लक्ष द्या, या 26 V2 कडे येताना हे 18 V2 वजा स्वरूपात, या 28 V1 कडे जाताना हे 26 V1 वजा स्वरूपात का मांडायचे, तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत अधिक असेल वजा, वजा असेल अधिक, गुणीला असेल भागीला, भागीला असेल गुणीला, अंशस्थानी असेल छेदस्थानी, छेदस्थानी असेल अंशस्थानी मांडावी लागते. आता ही वजाबाकी 18 8 26 होतात, म्हणजे 8 V2 इकडं काय वजाबाकी होईल, तर 2 V1, 2 V1. आपल्याला त्यांच्या वेगाचं गुणोत्तर किती असा प्रश्न विचारला, लक्षात घ्या. मग 8 किंवा 8 कडे येताना हे 2 भागीला स्वरूपात, लक्ष द्या, आणि या V1 कड जाताना हे V2 भागीला स्वरूपात का मांडायचे, संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत गुणीला असेल तर भागीला, भागीला असेल तर गुणीला मांडावी लागते, असं गणित म्हणते. म्हणून आपण काय केलं की हे 2 या 8 कडे येताना भागीला स्वरूपात आणि या V1 कडे जाताना हे V2 8 सोबत गुणीला असलेले भागीला स्वरूपात मांडले. हा भाग दे किंवा संक्षिप्त रूप, जसं की बे एक बे आणि बेचूक 8 म्हणजे 4 1 बराबर काय, तर V1 आणि V2. लक्ष द्या, जो प्रश्न विचारला की त्यांच्या वेगाचं गुणोत्तर किती, गोष्टी लक्षात घ्या. त्यांच्या वेगाचं गुणोत्तर, त्यांच्या वेगाचं गुणोत्तर, रेल्वे पहिली आणि ही रेल्वे दुसरी, त्यांचा वेग किती यासाठी आम्ही चलपद वापरले हे. तर V1 काय आलं 4 आणि V2 काय आलं तर 1. 4:1 हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. लेकरांनो, अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ म्हणून वाघसर निमित्त वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. ग्रुप तयार करण्यापाठीमागचं रहस्य असं की महाराष्ट्रभरातील वेगवेगळ्या जिल्ह्यातील वेगवेगळ्या प्रश्नपत्रिका, वेगवेगळ्या प्रश्नपत्रिकातील वेगवेगळ्या प्रश्नांचा अभ्यास एक मनामध्ये वेगळीच उर्मी, आत्मविश्वास बिल्टअप करत असतो या भावनेतून. आणि असं केल्यानं गणिताची भीती तर पळून जातेच, परंतु आत्मविश्वास एवढा होलसेल क्रिएट होतो की यश सहज तुमच्या पायी लोटांगण घालायला लागते. हा यशाचा राजमंत्र गोरगरीब लेकरांना हे रहस्य उलगडवण्यासाठी हा ग्रुपमध्ये लेकरांनो आम्ही दररोज असंख्य प्रश्न अभ्यासतो. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती अजिबात उरणार नाही, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हक्कदार बनाल. हा विश्वास, हे वचन, हा अनुभव आम्ही गेल्या कित्येक दिवसांपासून अनुभवतोय. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके, वेगांचे गुणोत्तर तसेच रेल्वे प्रश्न अंतर वेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.